नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय बघा, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील जो आठवडे बाजार आहे याच्यामध्ये जे गायींचा बाजार आहे याच्याविषयी आजची आपल्या माहिती टाकणार आहोत. आणि आपण जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आज लाईव्ह तुम्हाला बाजारातील दृश्य दाखवणार आहोत. तर सर्वात आधी बघा, आळेफाट्याचं आपण ठिकाण बघूया कुठे आहे. आळेफाटा येथे जुन्नर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यातील हा बाजार आहे. साधारणपणे दर गुरुवारी हा बाजार सकाळी 7 ते दुपारी 11-12 वाजेपर्यंत हा बाजार चालू असतो. तर या बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जनावरे आहे. याच्यामध्ये गायी असतात, त्याच्याबरोबर कारवडी असतात, त्याच्यानंतर छोटी वासरे असते, दुभते जनावरे पण याच्या ठिकाणी भरपूर असतात. आता या बाजाराचे वैशिष्ट्य असे आहे काय बघा, उच्च क्वालिटीच्या गायी हे या बाजाराचं वैशिष्ट्य आहे. त्याच्याबरोबर शेतकरी जास्तीत जास्त या ठिकाणी असतात व किंमत पण तुम्हाला परवडेल अशा किमतीमध्ये तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या गायी उपलब्ध होऊ शकतात. मग इथं यायचं कसं आहे बघा, जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर पुण्यावरून साधारणतः 100 किलोमीटर, तुम्ही नाशिकवरून येत असाल तर 120 ते 130 किलोमीटर, नगरवरनं 70 ते 80 किलोमीटरचं हे ठिकाण आहे. जर तुम्हाला या बाजाराविषयी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा किंवा काही अडचण असेल, ठिकाण सापडत नसेल तर आळेफाटा स्टँडपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती नगर कल्याण रोडवरती हा बाजार भरतो. अतिशय चांगल्या उच्च प्रतीची गाई तुम्हाला दिसत आहे बघा, इथं भरपूर सारे शेतकरी आहे व शेतकऱ्यांच्या एकदम गोठ्यातील चांगल्या गायी इथं तुम्हाला उपलब्ध आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या किमती आहे. साधारणपणे या बाजारामध्ये दर आठवड्याला 800 ते 900 गायी येत असतात व त्याच्यामध्ये तुम्हाला कारवड पाहिजे असेल, दुभती जनावर पाहिजे असेल किंवा लगेच पिळायची असेल गाई तर त्या गायी पण तुम्हाला उपलब्ध आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या गायी तुमच्या याच्यानुसार बघा. आता ही समोरची गाई दिसत असेल तर या बघा, जणायला ही गाईचे 2 ते 3 दिवस फक्त शिल्लक आहे. अशा पण गायी तुम्हाला इथे सहजपणे मिळतात. जनलेली गाई पण इथं तुम्हाला उपलब्ध आहे. असा या बाजार अतिशय उत्कृष्ट बाजार आहे व सुंदर असा तुम्हाला या ठिकाणी गाई उपलब्ध आहे. किंमत पण व्यवस्थित आहे. 50,000पासून तर लाख रुपयापर्यंत सर्व प्रकारच्या गायी तुम्हाला इथं उपलब्ध आहे. कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जात नाही व चांगल्या प्रकारचा बाजार इथे तुम्हाला उपलब्ध आहे. शेतकरींचा जास्तीत जास्त गायी तुम्हाला इथं उपलब्ध आहे. जर तुम्हाला या बाजाराविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि तुम्हाला जर काही अडचण आल्यास तर व्हिडिओमार्फत बघून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला या बाजाराला भेट द्यायची आहे का नाही. टायमिंग सगळ्यांनी बघा, सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत हा बाजार चालू असतो. आता मी तुम्हाला बाजारातील प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवणार आहे. धन्यवाद.
जर आपणास या बाजाराविषयी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर तुमचे जे शेतकरी वर्ग असेल शेतकरी वर्गाला पण हा व्हिडिओ पाठवा. व जर तुम्हाला बाजाराविषयी अजून व्यवस्थित माहिती पाहिजे असेल तर जुन्या व्हिडिओ पण आपल्या बाजाराविषयीचे आहे. साधारणपणे 700 ते 800 गाई या दर आठवड्यात इथं येत असतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर मित्रांपर्यंत शेअर करा. काही समस्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल माझ्या सर्व मित्रांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. व इथून पुढे तुम्हाला जे काही गाय व्यवसाय, दूध व्यवसायातील जे काही समस्या असतील त्याच्यावरती आपण भरपूर व्हिडिओ टाकणार आहोत. तर तुम्ही कमेंट करून सांगा की कोणत्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ टाकला पाहिजे. धन्यवाद.